हे पहा, असं दाट जंगलातून झाडीतून आम्ही चाललेलो आहे.
ती तिकडे गेला कॅमेरा, तिकडे गेला, माझ्याकडे धरा. हे बघा किती दाट जंगल आहे आणि झाडी आहेत आणि हे सगळे वनस्पतीचे आहेत झाडी, आयुर्वेदिक वनस्पती आहे इथे.
आमच्या माताजी माहिती देत आहेत. झाडांची नावं माहिती नाही, फक्त बोरीची झाडं ओळखायला येतात इथे.
ते बोरीची झाडं ओळखायला येतात. बाकी एक जंगली जंगली तुळस खूप जंगली तुळस खूप आहे आणि जे धूप तयार होतं ते झाड आहेत त्याची सालीपासून.
बाबळी, शेवगा, हम्म. गुगल गुगल ज्याच्यापासून बनवलं जातं ती झाडं आहेत, पण ती काय आम्हाला ओळखता येत नाहीयेत. फक्त आम्हाला माहिती मिळाली की ह्या जंगलात आहेत.
रस्ता बहुत कठीण है, ये देखो रस्ता खडतर रस्ता आहे,
हां, मोठे मोठे पत्थर आहेत आणि बाजूनच इथे असं झरणा आहे.
बाजू से जल बहता है और दाट जंगल आहे. बघा नर्मदे हर,
हे बघा, असं इथून पाणी वाहत आहे.
इकडे बघा इकडं,
झरणाचं पाणी इथून दिसत आहे.
हा बस इकडे बघा आता. नर्मदे हर. हा, बस करा आता, एक मिनिटाचा झाला व्हिडिओ.
परिक्रमेच्या रस्त्यात जात असताना अशी ही छोटी नदी लागली आहे बघा. परिक्रमावासी काही आंघोळ करतायत, काही कपडे धुतायत. हे बघा, चला, हे बघा, कोणी नामचिंतन चालू आहे. आमच्या अनिता मैया चालल्यात आता नदी पार करून.
उभा धरा, उभा माझा बंद करा, बंद करा, उभा धरा, उभा बंद करून मग चालू करा.
का?
उभा ते जवळ धरा, जवळ चालू करा आता.
हम्म, तिकडून जा ना, डावीकडून जा, डावीकडून जा.
नर्मदे हर. इधर दिखाओ, इधर नीचे, नीचे दिखाओ, नीचे. हे बघा पाण्यातून जावं लागतंय आम्हाला. मी दिसली का बेटा? मैया दिसली का मी?